मम्मी, पोळी दे की.
हा, मी घेऊन बसली तर जात आहे आज जा.
मम्मी, बुटीत तर दोनच पोळ्या आहेत त्या.
सकाळच्या खाता म्हणलं दोनच असणार की पोळ्या. घे त्यातली एक आणि बाल ठेव एक. संक्रांतीची एक तर खाऊ दे.
गिरीश का सुनने का गाना.
अरे कुठं चाललायस? इथं बसून खा.
मम्मी, मला संध्याकाळी पण पोळ्या खायला पाहिजे.
आता पोळ्या बिळ्या काय करणार नाही. संध्याकाळी भात आमटी खायचं आणि झोपायचं.
हो, काय तर द्या खायला.
संक्रांतीच काय देऊ तुम्हाला? पीठ पण नाही घरात, राशन पण संपले. आमटी पोळ्या देऊ का?
ले बेटा.
बरं बर, द्या की मग.
हा तो जा बा, त्यांना एक पोळी देत जा, मी मेहंदी काढायला लागते.
मम्मी, मी खायला लागले.
रेणू, जा की तू तर देत जा.
नाही, मी नाही जात.
बरं, एक काम करा, तुम्हीच घ्या जावा एक पोळी त्यातली.
बरं बरं, ठीक आहे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
रुको जरा, सबर करो.
धन्यवाद बर.
अहो, त्यात काय एवढं, गरीबाला मदत केल्यावर काय कमी पडत नसते. जावा घ्या जावा.
मम्मी, पाणी पण खेळायला जातो.
जा.
अगं मम्मी, इकडे ये की.
काय झालं रे?
बघ की, सगळ्याच पोळ्या घेतल्या.
काय अहो, सगळ्या पोळ्या घेतल्या सावी तुम्ही?
ले बेटा.
तुम्हाला एकच घ्यायला सांगितले होते. असं करायचं असतं बे एखाद्याचा विश्वासघात. घ्या इकडे बरं ते.
अहो, माझ्या पोळ्या आहेत त्या.
ग बसा. घेतल्या त्या घेतल्या, सगळ्या घेतल्या त्या पोळ्या.
अहो, नाही सगळ्या घेतल्या, मी एकच पोळी घेतली तर खोटं बोलायला लागला येऊ.
हे जरा जावा आता. हे जरा तुमची किटली. जरा बाहेर तू पण.
दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई।
गिरीश का सुनने का गाना.